नमस्कार, parth Maratha Vadhuvar Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे आज आपणासाठी सांगली जिल्ह्यातील एक स्थळाच्या संदर्भात माहिती देणार आहे. सांगली जिल्ह्यातील मुलगी आहे. अं, तिचं शिक्षण एम ई झालेलं आहे. पाच फूट तीन इंच तिची उंची आहे आणि ती गव्हर्मेंट कॉलेजला लेक्चरशिप पण करते. परमनंट तिचा असा जॉब आहे आणि दोन हजार सतरामध्ये तिची राजपत्रित अधिकारी वर्ग एक मध्ये निवड झालेली आहे. अशी राजपत्रित अधिकारी मुलगी ज्यांना पाहिजे त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. मुलीची जन्मतारीख एकोणनव्वदची आहे आणि त्यांचा जिल्हा सांगली. वडील साताऱ्याला सर्व्हिसला आहे आणि मुलगी कोल्हापूरला लेक्चरशिप करते. आता ती राजपत्रित अधिकारी म्हणून तिची निवड पण झालेली आहे. तर दोन हजार सतरामध्ये तर ती वर्ग एक या राजपत्रित अधिकारी म्हणून आहे. तर अशी सरकारी नोकरीवाली मुलगी ज्यांना पाहिजे त्यांनी parth Maratha Vadhuvar Suchak kendra यांच्याशी संपर्क करावा. आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणा या भागातील मुलामुलींसाठी ही प्रोफाईल अतिशय योग्य आहे, कारण त्यांचं गाव सांगली असल्यामुळं त्या भागातील मुलामुलींना ही प्रोफाईल बघून निश्चित अनुरूप जोडदार देण्यासारखं स्थळ आहे. म्हणून स्पेशल सांगतो का सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या भागातील मुलामुलींनी या प्रोफाईलच्या संदर्भात निश्चित विचार करावा. आणि असेच नवनवीन प्रोफाईल जर सांगली, सातारा, कोल्हापूर यांना मोफत सेवा जर माझ्यातर्फे पाहिजे तर त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर आपला फोटो बायोडाटा सेंड करावा. जे जे मुलं मुली फोटो बायोडाटा सेंड करतील त्यांची सविस्तर माहिती यूट्यूब चॅनलद्वारे दिली जाईल. फक्त नंबर आणि बायोडाटा हा ज्यांना ही सविस्तर माहिती योग्य वाटली त्या व्यक्तींना त्यांचा फोटो बायोडाटा दिला जातो. कारण यूट्यूब चॅनलवर सगळीच माहिती न देता काही माहिती आम्ही नंतर पाठवत असतो. ती याकरता का सर्वांनाच यूट्यूब चॅनलवर आपली फोटो बायोडाटा देणं योग्य वाटत नाही. म्हणून आम्ही तेवढे नंबर आणि बायोडाटा ज्यांना त्यांची प्रोफाईल मॅच झाली त्यांच्यासाठी ती स्पेशल पाठवत असतो आणि ही सेवा अगदी मोफत आहे. फक्त तुम्हाला एकच करायचं आहे की parth Maratha Vadhu var Suchak kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज नवनवीन व्हिडिओ आम्ही पाठवत असतो, ते बघत राहा. जे जे योग्य वाटले त्या संदर्भात मेसेज करा, त्यां तो व्हिडिओ आम्हाला सेंड करा. त्यांची सविस्तर माहिती आम्हाला तुम आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे देत राहू. त्यांचा नंबर, त्यांचा बायोडाटा, त्यांच्याबद्दल सविस्तर माहिती. तर चला, लवकरात लवकर महाराष्ट्रातील सर्व मुलामुलींनी या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, कारण माझा संकल्प आहे की लवकरात लवकर आपले एक लाख सबस्क्रायबर करायचे आहे आणि एक लाख सबस्क्रायबरच्या माध्यमातून प्रत्येकापर्यंत योग्य असा जोडीदार द्यायची द्यायची माझी अतूट इच्छा आहे आणि ती इच्छा तुम्ही सर्वांच्या माध्यमातून पुरी होईल अशी मला खात्री आहे. कारण तुम्ही सर्व माझे व्हिडिओ बघतात, कळत न कळत माझ्या बोलण्यातून कदाचित काही चुकत असेल तर मला क्षमा असावी, पण तुमचं जे प्रेम आहे ते मला दिसून येतं आहे. कारण मी व्हिडिओ टाकता क्षणी कमीत कमी एक तासात पाचशे मुलं मुली बघतात. याच्याहून अंदाज येतो की तुम्ही माझ्या व्हिडिओची वाट बघत आहे. आज आता सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला जाण्या अगोदर मी हा व्हिडिओ आपणासाठी पाठवत आहे, जेणेकरून सकाळी सकाळी तुम्ही हा व्हिडिओ बघा, जे योग्य वाटलं त्यांच्याशी संपर्क करा. निश्चित ही प्रोफाईल चांगली आहे, मुलगी सुंदर आहे, समजदार आहे, सुशिक्षित फॅमिलीतली मुलगी आहे. तर ज्यांना ही प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी आमच्याशी संपर्क करावा.